दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणेश जगन्नाथ धात्रक यांच्या प्रचारानिमित्त नांदगाव येथे प्रचार रॅली व सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या रॅली व सभेला नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे नागरिक हे कोणतीही अपेक्षा न करता रॅली व सभेमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. रॅलीची सांगता शिवाजी चौक सभेत झाली. सभेची प्रस्तावना ॲडव्होकेट सुधाकर मोरे यांनी केली. संतोष बळदी, विठ्ठल नलवडे, संजय कटारिया तसेच संतोष गुप्ता यांची पत्नी गुप्ता भाभी यांची भाषणे झाली. उमेदवार गणेश भाऊ धात्रक यांनी नांदगाव तालुका भयमुक्त व भ्रष्टाचारमुक्त करणे यासाठी मला निवडून द्या असे भावनिक आव्हान केले. त्याप्रमाणे गुप्ता भाभी यांनी निर्लज्ज व खोटे राजकारण करणाऱ्यांना या निवडणुकीत पाडा व गणेश भाऊंसारख्या सच्च्या व्यक्तीस निवडून द्या असे आव्हान केले. यावेळी व्यासपीठावरती महेंद्र बोरसे, सुधीर पाटील, नाझीम शेख, शशीभाऊ मोरे, सुनील पाटील, श्रावण आव्हाड, रतन सोनवणे, मनमाड बाजार समितीचे आलेले सर्व संचालक, मनमाडचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, महिला आघाडीच्या सदस्या व अन्य महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, हजारो पुरुष व महिला हजर होत्या. या सभेचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुधाकर मोरे यांनी केले.
बघितलं असं आम्ही फिरत असताना लोक हसतात आम्हाला, कोण स्वतःहून असं करतात, असं करतात, त्याच्यावरनंच आमचं वातावरण काय आहे, तुम्हाला पण मीडियाला पण आणि जनतेचं प्रेम आहे.
मीडियाला कळतंय.
जनतेचं महाविकास आघाडीवर, उद्धव साहेबांवर, शरद पवार साहेबांवर किंवा राहुल गांधींवर एक विश्वास आहे. त्या विश्वासाचंच प्रतीक म्हणून आज मी महाविकास आघाडीचा उमेदवार झाल्यानंतर जनताच आम्हाला उचलून धरत आहे आणि जनतेचंच प्रेमापोटी आज हे एवढं वातावरण दिसतंय, हे जनतेचंच प्रेम आहे.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.